सफला एकादशीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारच वाईट संकट येणार नाही. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला 9 वातीला एकत्र करून त्याच्यापासून एक वात तयार करायचे आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीच तेल टाकायचं आहे. एक प्लेट घ्या, त्यावर हळद आणि कुंकुने एक स्वास्तिक काढा आणि त्यावर आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे. त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर लावायच. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला 16 वेळा व्यंकटेश स्तोत्राच पठन करायचं. जेव्हा 16 वेळा आपण व्यंकटेश स्तोत्राच पठन करणार ते आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूप लाभ प्राप्त होणार. त्यानंतर आपल्या मुलांच्या हाताने आपल्याला श्रीहरी विष्णूच्या चरणावर एक एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुळशीपत्र अर्पण करताना आवर्जून आपल्या मुलांच्या मनामधल्या इच्छा ज्या आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला बोलायची आहे.